नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, ज्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत तुम्ही सर्वजण होता तर तो पिक विमा आता मंजूर झालेला आहे, त्याच्या वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता हा जो पिक विमा मंजूर झालेला आहे, हा पिक विमा कोणता आहे, कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो पिक विमा वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे, तर हा पिक विमा 2020 मध्ये जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि त्यासाठी खरीप पिक विमा 2020 हा जो मंजूर झालेला होता, परंतु अद्यापही तो रखडलेलाच होता. अद्यापही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तो जमा झालेला नव्हता आणि शेतकरी बांधव मोठ्या आतुरतेने 5 वर्षांपासून त्या पीक विम्याची वाट पाहत होते. तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की तो पिक विमा वाटपास आता शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हा जो निर्णय होता, हा जो पिक विमा 2020चा जो पिक विमा होता तर त्याबद्दल कोर्टामध्ये खटला चालू होता आणि या खटल्याचा आता निकाल लागलेला आहे, तोही शेतकरी बांधवांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. जसं की 2020 मध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि त्याचा लाभ हा मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांना मिळायला हवा होता, परंतु तसं झालं नाही. कारण आपण जर पाहिलं तर विमा कंपनीच्या माध्यमातून त्यावेळेस काही अटी शर्ती घालण्यात आल्या आणि या अटी शर्तींमुळे अनेक लाखो शेतकरी बांधव यापासून वंचित राहिले आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना याचा मोठा फटका बसला. परंतु मित्रांनो, आता जसं की प्रलंबित 5 वर्षांपूर्वीचा जो पिक विमा प्रलंबित होता तर त्या पिक विमा वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये कुठेतरी आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला भेटतंय. आता शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांना आता हा डबल पिक विमा मिळणार असंही म्हटलं जाते. आता तुम्ही असंही म्हणाल की डबल पिक विमा का मिळणार आणि कसा मिळणार? मित्रांनो, जसं की यापूर्वीच शेतकरी बांधवांना आता हा जो पिक विमा खरीप पिक विमा 2020 बद्दल आपण बोलत आहोत, तर हे खरीप पिक विमा 2020चा जो पिक विमा मंजूर झालेला आहे, वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे, तर हा धाराशिव जिल्ह्यासाठी आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना यापूर्वी सुद्धा जवळपास 290 कोटी रुपयांचं पीक विमाचं वाटप हे करण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जवळपास 290 कोटी रुपयांचा पीक विमा हा वितरण झालेला आहे आणि हा पुन्हा आता 220 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो खरीप पिक विमा 2020 साठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो त्या लवकरात लवकर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे जसं की पहिला 290 कोटींचा पिक विमा आणि आता 220 कोटी रुपयांचा पुन्हा नव्याने पिक विमा मंजूर झालेला आहे, म्हणजेच त्या शेतकरी बांधवांना डबल पिक विमा मिळणार आहे असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. शेतकरी मित्रांनो, खरं तर 2020 मध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं. आपण जर पाहिलं तर त्यावेळेस शेतकरी बांधवांना पिक विमा मिळाला होता, परंतु पिक विमा कंपन्यांच्या माध्यमातून खूप अटी शर्ती घालण्यात आल्या. यामध्ये सर्वात महत्त्वाची अट घालण्यात आली ती म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचा आता अतिवृष्टी असू दे किंवा मग नैसर्गिक आपत्ती असू दे, या कारणांमुळे जर तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालं तर ते नुकसान झाल्यानंतर लगेचच म्हणजे 72 तासांच्या आत तुम्हाला त्या पीक नुकसानीचा क्लेम करावा लागेल आणि जे शेतकरी बांधव 72 तासाच्या आत शेती पिकाचा क्लेम करतील असेच शेतकरी बांधव या पीक विम्यासाठी पात्र ठरतील आणि जे शेतकरी बांधव 72 तासानंतर क्लेम करतील किंवा मग 72 तासामध्ये क्लेम करणार नाही असे शेतकरी बांधव यापासून बाद ठरतील किंवा मग अपात्र ठरतील, त्यांना पीक विम्याचा लाभ भेटणार नाही. ही महत्त्वपूर्ण अशी अट त्यावेळेस पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून घालण्यात आली आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातील करोडो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असताना त्यामध्ये लाखो शेतकरी बांधव यापासून अपात्र राहिले, बाद झाले. कारण त्यांचं नुकसान तर झालेलं होतं, परंतु त्यांनी 72 तासाच्या आत आपल्या पिकाची क्लेम म्हणजे पीक विम्याचा क्लेम उतरवला नाही आणि त्यामुळे त्या शेतकरी बांधवांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागलं. यामध्ये लाखो शेतकरी बांधवांचं नुकसान झालं आणि त्यामुळे ही जी काही पीक विमा कंपन्या आहेत तर या पीक विमा कंपन्यांविरोधात शेतकरी बांधव असतील, शेतकरी संघटना असतील, या न्यायालयामध्ये गेल्या होत्या आणि त्याबद्दल जो खटला चालू होता तर त्या खटल्याचा आता रिझल्ट लागलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताचा रिझल्ट लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर त्यावेळेस धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 79,000 शेतकरी बांधव फक्त पात्र ठरले होते. म्हणजे 72 तासाच्या आत ज्या शेतकरी बांधवांनी पीक विम्याचा क्लेम केला असे फक्त 79,000 शेतकरी बांधव होते आणि लाखो शेतकरी बांधव यापासून बाद ठरलेले होते. मित्रांनो, आता जो निकाल लागलेला आहे तो शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच आता जवळपास हे जे पिक विमा मंजूर झालेला आहे, एकूण 220 कोटी रुपयांचा पिक विमा हा धाराशिव जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. तर या धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना म्हणजे जे शेतकरी बांधवांसाठी पात्र आहेत तर त्या शेतकरी बांधवांना प्रति हेक्टरी 9000 रुपये असा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि लवकरच त्याचं वाटप देखील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये केलं जाईल. आता हेक्टरी 9000 रुपये वाटप होणार आहे, परंतु यासाठी किती शेतकरी बांधव पात्र असतील तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील एकूण 3 ते 3.5 लाख शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि या 3 ते 3.5 लाख शेतकरी बांधवांना एकूण जवळपास 220 कोटी रुपयांचा निधी हा खरीप पिक विमा 2020 साठी मंजूर झालेला आहे आणि लवकरच तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील केला जाणार आहे. ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण येथे तुम्हाला शेतीविषयक नवनवीन अपडेट्स नेहमीच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.